आज आपण कोणतीही जास्त मेहनत न घेता, साखरेचा किंवा गुळाचा पाक न करता, हाताला चटके न लागता तोंडात ठेवताच विरघळणारे मऊसूद तिळाचे लाडू बनवतोय. ज्यांना येत नाही हे लाडू बनवायला, बिगनर्स असतील ते सुद्धा अगदी या पद्धतीने 10 मिनिटात हे तिळाचे लाडू बनवू शकतील. हे लाडू इतके मऊसूद होतात की तोंडात टाकताच विरघळतात. वयस्कर सुद्धा हे लाडू खूपच आवडीने खाऊ शकतील. खूपच सोपी पद्धत आहे. माझी खात्री आहे तुम्हाला ही लाडवाची रेसिपी नक्कीच आवडेल. पूर्ण रेसिपी पहा आणि आधीच एक लाईक नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर तिळाचे लाडू बनवण्यासाठी सगळ्यात आधी गॅसवर इथे मी पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम करताना गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवून पॅन चांगला तापवून घ्यायचा. यानंतर इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. सारख्याच वाटीचे तुम्ही प्रमाण घ्या. प्रमाणासाठी कोणतीही एखादी वाटी किंवा प्लेट घेऊ शकता. आता स्लो फ्लेमवरच आपल्याला हे शेंगदाणे एकसारखे मिक्स करत चांगले भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत याचं पोट फुटत नाही, म्हणजेच याला चटके लागून सालं याची निघत नाहीत आणि खमंग सुगंध येत नाही, तोपर्यंत हे शेंगदाणे चांगले परतून घ्यायचे आहेत. एकसारखं असं परतत राहायचं आहे. मस्त सुगंध यायला लागलाय. तुम्ही पाहू शकता हळूहळू याचा रंग बदललाय. एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जास्त भाजायचे नाही. शेंगदाणे जास्त भाजले ना तर लाडवाला करपट वास येतो. आता सारख्याच पॅनमध्ये सारख्याच वाटीने मी इथे एक वाटी तीळ घेतले आहेत. आता हे तीळसुद्धा स्लो फ्लेम ठेवून मस्त खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तीळ पहा लगेच टाकल्या टाकल्या पॅनमध्ये चटचट उडायला लागतात, तर काळजीपूर्वक हे तीळ भाजा, कारण हे अंगावर उडण्याची शक्यता असते. यासाठी स्लो फ्लेम ठेवायची आहे, फास्ट करायची नाही. तीळ करपले तर लाडू आपले चांगले बनत नाहीत. तर 2 मिनिटं स्लो फ्लेमवर मी तीळ छान भाजून घेतलेत. हे बघा याचा रंग बदललेला आहे. आता एकदा मिक्स करून घेऊया आणि हे तीळ एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. आता सारख्याच पॅनमध्ये मी इथे एक वाटी डाळ घेतली आहे. भाजलेली फुटाण्याची डाळ आहे ना, ती घेतलेली आहे. ऑप्शनल आहे, तुम्ही ही डाळ नाही घातली तरी सुद्धा चालेल. ही भाजलेली डाळ आहे, आपल्याला जास्त भाजून घ्यायची गरज नाही. फक्त 1 मिनिटभर ही डाळ छान परतवून घ्यायची आहे, कारण मार्केटमधनं आपण डाळ आणतो नाही तर कधी कधी नरम असते, तर यासाठी भाजून घ्यायची आहे. आता ही डाळसुद्धा काढून घेऊया. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे. शेंगदाण्याची सालं मी काढून घेतलेली आहे. सालं काढलेली शेंगदाणं मिक्सरला घालायचे आणि फक्त एकदाच जाडसर फिरवून घ्यायचं. हे बघा या पद्धतीने, जास्त फिरवायचं नाही, नाहीतर याला तेल सुटतं. आता याच सारख्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले तीळ घालायचे आहेत. तीळ आणि शेंगदाणे दोन्ही मी थंड करून घेतले होते.
आता झाकण लावून पुन्हा पल्स मोडवर एकदाच फक्त फिरवून घ्यायचं आहे. शेंगदाणे घालताना सुद्धा मी एकदाच फिरवलं होतं आणि त्यामध्येच तीळ घालून पुन्हा एकदा फिरवून घेतलंय. हे बघा, अशा पद्धतीची जाडसर आपल्याला पावडर पाहिजे, जास्त बारीक करायची नाही. आता सारख्याच वाटीने मी इथे 1.25 वाटी गूळ घेतलाय. तुम्हाला जर लाडू गोड हवे असतील तर तुम्ही अजून इथे गुळाचा वापर करू शकता. आता या तिळाच्या लाडवाला छान चकाकी येण्यासाठी आणि मस्त एकजीव हे मिश्रण होण्यासाठी 2 चमचे मी साजूक तूप घातलंय. आता 1 चमचा वेलची पावडर घालायची आणि हे 2 चमचे आहेत सुंठ पावडर, जास्त भरून मी घेतलेली आहे. सुंठ पावडरचा वापर नक्की करा, हिवाळ्यामध्ये सुंठ पावडर खाल्लीच पाहिजे. आता झाकण लावून हे बघा 2 वेळा फक्त फिरवलंय, फक्त मिश्रण हे एकजीव होण्यासाठी फिरवलंय, जास्त बारीक करायचं नाही. अशा पद्धतीचं आपल्याला हे जाडसरच पावडर हवी. आता ही पावडर जी आहे ती एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही हे लाडू बनवण्यासाठी साखरेचा वापर सुद्धा करू शकता, पण गुळाच्या ऐवजी साखर घालताना पिठी साखरेचा वापर करा. पण साखरेचा वापर करण्यापेक्षा गुळाचा वापर केला तर गूळ पौष्टिक सुद्धा आहे. तर गुळाचाच वापर करून हे लाडू बनवले तर अजून खायला खूप छान लागतात आणि हे कडक सुद्धा बनत नाही यामुळे. आता सगळं पसरून घ्यायचं आहे. भाजलेली आपण डाळवं होती ना, ती डाळवं सुद्धा यामध्ये घालायची आहे. तीळ भाजून ठेवले होते, त्यामधले मी 2 मोठे चमचे तीळ वेगळे काढून ठेवले होते. ते भाजलेले तीळ सुद्धा यामध्ये घालायचे. असे वरून तीळ घातले ना की लाडू खायला सुद्धा मस्त लागतात. आता सगळं साहित्य हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स केलंय. आता हातावर थोडं थोडं मिश्रण असं घेऊन छान लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्हाला लहान आकारात हवे, मोठ्या आकारात हवे, त्याप्रमाणे हे लाडू बनवून घ्यायचे. तर हे बघा, मी एक लाडू बनवून घेतलाय, किती मस्त दिसतोय. याला चकाकी तुम्ही पाहू शकता किती मस्त आलेली आहे. आहे की नाही सोपी पद्धत? अगदी 10 मिनिटात हे लाडू बनवून तयार होतात. अशाच पद्धतीने बाकीचे लाडूसुद्धा मी बनवून घेतलेले आहेत. तुम्ही बिगनर असाल आणि तुम्हाला लाडू बनवायला येत नसतील तर या माझ्या पद्धतीने लाडू एकदा नक्की बनवून बघा. तुम्ही अशा पद्धतीने हे लाडू नक्कीच बनवू शकतात. तर सगळे लाडू मी बनवून घेतलेले आहेत. पहा किती मस्त दिसतायत. अगदी झटपट 10 मिनिटात हे लाडू आपले बनवून तयार झालेले आहेत. हाताला चटके न लागता आपण हे खुसखुशीत मऊसूद असे लाडू बनवलेले आहेत. कोणतीही जास्त मेहनत घेतलेली नाही, अगदी झटपट. आणि हे लाडू आहेत ना, अगदी तोंडामध्ये विरघळतात. तुमच्या घरामध्ये वयस्कर मंडळी असतील तर त्यांना सुद्धा हे लाडू दिले ना तर ते आवडीने मागून खातील, इतके हे सॉफ्ट मऊसूद लाडू होतात.
makar sankranti ला आपण काय करतो, लाडू आवडतात पण घरी बनवायला कंटाळा येतो, कारण लाडू बनवताना बरेच हाताला चटके लागतात आणि बाजारातनं आणलेले लाडू खूपच कडक असतात, आपल्याला खातासुद्धा येत नाही, दात दुखतात, वयस्कर मंडळीसुद्धा हे लाडू खाऊ शकत नाही, खूपच त्रास होतो. तर अशा पद्धतीने तुम्ही हे लाडू बनवून दिले ना तर घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच हे लाडू आवडीने खातील. ज्यांना येत नाहीत ना, बिगनर आहेत ते सुद्धा खूपच या सोप्या पद्धतीने अगदी 10 मिनिटात हे लाडू बनवतील. तर पहा लाडू किती मस्त दिसतोय, याला चकाकी पहा किती मस्त आलेली आहे, खायला अप्रतिम लागतात हे लाडू. तर आता हा लाडू एक मी तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा किती मऊसूत लाडू झालाय, अगदी ओठाने खाऊ शकतो इतका हा मऊसूत लाडू झालेला आहे. पहा याचं टेक्स्चर पाहू शकता किती मस्त याला आलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही भाजलेले एक्स्ट्रा तीळ यामध्ये घालू शकतात, म्हणजे वरून मी जे घातले होते ना तसे. संक्रांतीला पूजेला सुगड पुजताना तुम्ही हे लाडू असे बनवू शकतात किंवा हळदी कुंकवाला वाण म्हणून देताना आपण लाडू देतो ना त्यासाठी सुद्धा तुम्ही हे असे मऊसूद लाडू बनवू शकतात. तर या संक्रांतीला बाजारातनं लाडू न आणता अगदी 10 मिनिटात अशा पद्धतीने हे लाडू तुम्ही बनवू शकतात. नक्की बनवून बघा आणि बनवून बघितल्यावर तुमची रेसिपीसुद्धा अशीच झाली होती का हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्ही कोणत्या देशातून, कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून माझा व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मंडळी हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तुम्हाला ही रेसिपी जराही आवडली असेल लाडवाची तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.